रस्त्याच्या मागणीकरिता पालगाव वासियांचा अल्ट्राटेक सिमेंट कंपनी आवाळपूरच्या ADM कार्यालयात आंदोलन सुरू. रविकुमार बंडीवार, सुवर्ण भारत प्रतिनिधी.
मौजा पालगाव येथील जमिनीतून मोठ्या प्रमाणात लाईमस्टोनचं उत्खनन करत आहे. या उत्खननातून कंपनीने आजपर्यंत हजारो करोडो रुपयाचा पैसा कमवलेला आहे आणि गेल्या 40 वर्षापासून मौजा पालगाव वासियांची एकच मागणी होती की माइन्स गेट ते पालगाव गेट या 3 किलोमीटरचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण करणं. ही मागणी जास्त नसून रास्त होती. ह्या रस्त्याने गावातील लहान मुले, गरोदर माता शिक्षणासाठी 5-6 किलोमीटरवर यावं लागतात. या सगळ्या गोष्टी, हा प्रश्न वारंवार गावाच्या वतीने मॅनेजमेंटला समजावून सांगण्यात आला, परंतु मॅनेजमेंट या प्रश्नाला हेतू पुरस्पर म्हणा की काही अदर कारणामुळे या प्रश्नाला न्याय देऊ शकली नाही. मागील 2 महिन्याच्या अगोदर मी स्वतः सरपंच म्हणून आणि माझ्यासोबत गावातील 40-50 सहकारी 2-2.5 तासाचं एक छोटंसं धरणे आंदोलन करून मॅनेजमेंटला निवेदन दिलं. मॅनेजमेंटनी त्या निवेदनाच्या वेळेस म्हटलं होतं की आर्थिक वर्षामध्ये, येणाऱ्या पुढील आर्थिक वर्षामध्ये आम्ही तुमच्या या प्रस्तावाला कुठला काही ना काहीतरी न्याय देऊ. परंतु एप्रिल महिना संपला, मे महिन्याची सुरुवात झालेली आहे, तरी पण व्यवस्थापनाने कुठलाही उत्तर पालगाववासियांना दिलं नाही. शेवटचा पर्याय म्हणून आम्ही सर्व गावकरी रस्त्याच्या मागणीसाठी मॅनेजमेंटच्या विरोधात त्यांच्या ऍडमिन बिल्डिंग समोर धरणे आंदोलन देण्यासाठी बसलेलो आहेत आणि आमची मागणी पूर्ण होईपर्यंत आम्ही हे आंदोलन संपुष्टात आणणार नाही.